नमस्कार मित्रांनो, दिवंगत नेते गोपीनाथजी मुंडे यांच्या धाकट्या कन्या डॉक्टर प्रीतम मुंडे या बीड जिल्ह्यातील भाजप पक्षाच्या सक्रिय युवा नेते आहेत. डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अनेक आव्हानं स्वीकारली व त्यात त्यांनी यश देखील मिळवलं आहे. प्रीतमताई मुंडे यांचे वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाले असून त्या त्वचा रोग तज्ज्ञ देखील आहेत. सोलापूर येथील वैद्यकीय महाविद्यालयाच्या संचालक पदाची जबाबदारी देखील प्रीतम मुंडे यांनी सांभाळलेली आहे. प्रीतम मुंडे यांचा जन्म 17 फेब्रुवारी 1983 रोजी बीड जिल्ह्यात महाराष्ट्र येथे झाला आहे. प्रीतम मुंडे यांनी DY Patil medical college येथून आपले वैद्यकीय शिक्षण घेतले आहेत. प्रीतमताई मुंडे यांच्या आईचे नाव प्रज्ञा मुंडे तर त्यांच्या बहिणीचे नाव पंकजाताई मुंडे व यशस्वी मुंडे या दोन बहिणी देखील प्रीतमताई मुंडे यांच्या आहेत. त्यांचं संपूर्ण कुटुंब हे राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि त्या दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या भाची आहेत. तसेच पूनम महाजन यांच्या मामे बहीण देखील आहेत. राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे हे प्रीतमताई मुंडे यांचे चुलत भाऊ आहेत. प्रीतम मुंडे यांनी भारतीय निवडणुकीच्या इतिहासात सर्वोच्च विजयाचा विक्रम केलेला होता. वडील गोपीनाथ मुंडे यांच्यासारखी स्वतंत्र स्वतःची कारकीर्द गाजवली. मित्रांनो, हे झालं प्रीतम मुंडे यांचं राजकीय कारकीर्द आणि कुटुंबाबद्दल थोडीशी माहिती. आता आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या वैयक्तिक आणि जीवनसाथी त्यांच्या पतीबद्दल. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. माजी खासदार प्रीतम मुंडे यांनी 2009मध्ये डॉक्टर गौरव खाडे यांच्याशी लग्न केलं आहे. डॉक्टर गौरव खाडे यांचं मूळ गाव नाशिक आहे. प्रीतमताई व गौरव खाडे यांना अगस्त्य नावाचा एक एकुलता एक मुलगा देखील आहे. गौरव खाडे हे डॉक्टरकी करत आहेत आणि प्रीतम मुंडे ह्या राजकारणात आज देखील सक्रिय आहेत. गौरव खाडे व प्रीतमताई मुंडे यांचा सुखी संसार आज देखील सुखी प्रमाणात चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं प्रीतमताई मुंडे यांच्या कौटुंबिक माहितीबद्दल व त्यांच्या पतीबद्दल? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.